चिल्लरसाठी महिला कंडक्टरनं प्रवाशाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्यातील लाखनी बस स्थानकावर घडली. प्रवाशाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना बस स्थानकावर प्रवाशांनी व्हिडिओ काढला आणि पाहता पाहता हा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाला. या घटनेचा प्रवाशांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. मध्य प्रदेशातून maharashtraत येणाऱ्या प्रवाशाला चिल्लरसाठी मारहाण करणाऱ्या महिला कंडक्टरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते आहे. भंडारा जिल्ह्यातील महिला कंडक्टरकडून मारहाणीची ही दुसरी घटना आहे. आठ दिवसाआधी एका महिला कंडक्टरने विद्यार्थिनीचे केस ओढून मारहाण केल्याची घटना घडली होती. त्यानंतर ही घटना समोर आल्यानं प्रवाशांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. मारहाण करणाऱ्या महिला कंडक्टरवर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येते.
अरे जाऊ दे, चल, राहू दे. बे, असं काय केलं असं आणखी अंदर होतील तू चुपचाप राह. बाजूला हो.